नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मस्त आपण चमचमीत काहीतरी बनवणार आहोत. तर इथे मी काय केले, थोडासा वाफवून वाटाणा घेतलेला आहे. इथे आपण लसूण घेतलेला आहे किसून, नंतर आलं किसून घेतलेलं आहे, कोथिंबीर आहे, मिक्स हर्ब आहे, नंतर तीळ आहे आणि इथे चिली फ्लेक आहे. तर हे एवढं. आणि इथे आपल्याला एक वाटीभर रवा घ्यायचा आहे, बारीक रवा घेतलेला आहे मी तो. आणि छान आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. साहित्य तुम्ही बघितलेलं आहे. आणि आपल्याला एक बटाटा उकडलेला लागेल याच्यामध्ये घालायला आणि चीज लागेल फक्त, ते नंतर तुम्ही बघालच पुढच्या कृतीतून. इथे जो वाटाणा आहे वाफवलेला तो आपण आता मिक्सरमधून किंवा कुटून असं जाडसर आपण क्रश करून घेऊया. छान आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. तेल तापत ठेवलेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला किसलेलं आलं घालायचं आहे, नंतर किसलेला लसूण घालायचा आहे, आपल्याला सफेद तीळ घालायचे आहेत. जे काही आपण साहित्य घेतलं ते सगळं आपल्याला याच्यात घालून घ्यायचं आहे. मिक्स हर्ब्स घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण इथे थोडासा वाफवून घेतलेला वाटाणा घ्यायचा आहे आणि हे थोडं छान परतून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त नाही, थोडंसं परतायचं आहे आपल्याला. छान एक मिनिट परतून झालेलं आहे आपलं सारण. आणि आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आपल्याला आणि हे चिली फ्लेक. आणि तुम्हाला हवं त्याच्यात मिरची पण तुम्ही घालू शकता, हिरवी मिरची पण. आता काय करायचंय आपल्याला, एक वाटीभर पाणी घालायचं याच्यामध्ये. थोडंसं मी अजून 2-3 चमचे जास्त घेते बस. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं याच्यात. आता याला छान एक उकळी जराशी काढायची आपल्याला आणि मग आपण याच्यामध्ये रवा घालायचा आहे. हे बघा, छान उकळी आलेली आहे आपल्या पाण्याला. आणि आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. ह्याच्यात तुम्ही मक्याचे दाणे सुद्धा उकडून घालू शकता. आता मी वाटाणा घातलेला आहे, थोडासा माझ्याकडे वाटाणा होता तो मी घातलाय. तुम्ही वाटाणा पण घालू शकता, मक्याचे दाणे सुद्धा घालू शकता, सिमला मिरची घालू शकता. आता हा रवा आहे आपण एक वाटी घेतलेला आहे, त्यामुळे पाणी पण आपण तसंच एक वाटी घ्यायचं आणि आपल्याला उकड काढायची आहे. तर हे गॅस बारीक ठेवायचा आणि आपल्याला छान असं मस्त शिजवून घ्यायचंय. म्हणजे जसं आपण तांदळाच्या पिठाची उकड काढतो तसंच याचं करायचं आहे. पूर्ण रवा आपल्याला छान असं त्याचं पाणी सगळं निघून गेलं पाहिजे. त्याच्या गुठळ्या ज्या होतात त्या आपण नंतर मोडून घ्यायच्या किंवा आत्ता जमेल तशा मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला याच्या गुठळ्या. गॅस मी बारीक खाली चालू ठेवलेला आहे.
बघा, पूर्ण व्यवस्थित आपलं पाण्याचं माप होतं, त्यामुळे छान असा आपला रवा सुकलेला आहे या पाण्यामध्ये. मस्त असं पीठ त्याच्यात व्यवस्थित छान असं घट्ट झालेलं आहे, मुरलेलं आहे मस्त पाणी त्याच्यात. आता काय करायचं, हे आपल्याला 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे आणि थोडंसं थंड झालं की आपण हे पीठ मळून घ्यायचंय. आता बऱ्यापैकी आपलं छान असा रवा थंड झालेला आहे. थोडीशी वाफ आहे त्याला, पण आपण गरम असताना थोडं मळायला सुरुवात करूया. तर ह्याच्यात काय करायचं, आपल्याला थोडासा किसलेला एक बटाटा घालायचा आहे. एक किसलेला मी बटाटा घालते आणि छान हे आपल्याला मळून घ्यायचंय. थोडासा पाहिजे, गरज लागली तर पाण्याचा तेलाचा हात लावून हे छान आपल्याला गोळा करून घ्यायचा याचा. तशी गरज लागत नाही आपल्याला पाण्याची. हे बघा, छान होतच आहे त्याच्यामध्ये, पण अगदीच तुम्हाला वाटलं तर थोडंसं पाणी किंवा तेल लावून तुम्ही हा गोळा एकदम मऊ मळून घ्यायचा आहे. तर मी हा एकदम मऊ मळून घेते गोळा सगळा छान. हे बघा, आपलं छान असं पारी मळून झालेली आहे. मला याच्यात अजिबात पाणी वगैरे लागलं नाही. थोडासा मी तेलाचा हात केला आणि छान मळून घेतलंय. आणि असं आपलं छान असा बॉल झाला पाहिजे तयार. आणि मग याच्यात आपल्याला चीज भरायचं आहे. तर आता मस्त मी नाव सांगते की हे आपण चीज बॉल बनवतो आहे, ते पण रव्याचे. तर इथे मी चीज किसून घेतलं, वेळ होता तेव्हा चीज किसलं आणि मी छोटे छोटे असे गोळे केलेत, म्हणजे आपल्याला त्याच्यात स्टफिंग करायला मस्त वाटेल. तर आता हे आपलं छान आपलं मळून झालेलं आहे. मला पाण्याचा वापर अजिबात लागला नाही. बटाटा वगैरे छान मिक्स झालेला आहे. आता आपण छोटे छोटे असे उंडे करायचे. आणि छान असं हाताने हे पारी करायची आपल्याला. आणि तुम्हाला सांगते, ही अशी पारी करून चीज वगैरे भरून तुम्ही डब्यामध्ये पॅक करून ठेवू शकता. हवं तेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. तर हा मी चीज घातलेला आहे याच्यामध्ये. आता हे माझं साधं चीज आहे, तुम्ही मोजरेला घातलं ना तरी पण छान होईल. तर आता हे छान आपण असं हे करून बंद करून घेऊया. एक्स्ट्राचं पीठ काढून टाकूया आणि छान असा बॉल बनवून घ्यायचे आपल्याला. बघा, छान आपला बॉल तयार झालेला आहे. आणि हा असेच मी सगळे सगळे बॉल बनवून घेते. हे बघा, छान आपले मस्त चीज बॉल झालेले आहेत. आणि ते पण छान आपल्याला काय करायचं माहिती आहे, इथे तुम्ही एकतर आप्पे पात्रामध्ये करू शकता किंवा तुम्ही तळू शकता. हे दोन्ही आप्पे पात्रातले पण छानच होतात आणि तळून पण छान लागतात. तर आपण कसं करायचं, आप्पे पात्रातून करायचं की तळून करायचं? तर आणि आपल्याला जेवढे करायचे असतील तेवढेच आपण काढायचे, बाकीचे आपण फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचे. चांगले महिनाभर राहू शकतात ते व्यवस्थित मस्त आतमध्ये. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण करून खायचे, तळायचे किंवा ह्याच्यामध्ये आपण आप्पे पात्रामधून आपण खाऊ शकतो. ज्यांना ते तळलेले आवडत नाही त्यांनी आप्पे पात्रातून करायचं आहे. ज्यांना तळून खायचं असेल त्यांनी तळून खायचं आहे.
तर आता आपण काय करूया, आप्पे पात्रातून करूया की तळून करूया. मस्त असे चीज बॉल आपले तयार झालेले आहेत आणि तुम्हाला जसे लागतील तसे तुम्ही मस्तपैकी तळून खा, आप्पे पात्रातून खा. मस्त असे चीज बॉल झालेले आहेत आपल्याला. तर आपण आप्पे पात्रातून करूया का? तर आप्पे पात्रातून करूया. हे बघा, मी आप्पे पात्र गरम व्हायला ठेवले आणि त्याला त्याच्यात थोडंसं तेल घातलेलं आहे. आता मस्त आपण हे चीज बॉल ठेवूया. आणि छान बारीक गॅसवर आपल्याला होऊन द्यायचे. आ हा हा हा, ज्यांना तळलेलं खायचं नाही त्यांच्यासाठी हा मस्त पर्याय आणि ते तितकेच चविष्ट होतात. आता हे आपण झाकण ठेवूया, 1-2 मिनिटांनी आपण झाकण काढूया. आता आपण पलटूया, कारण आपल्याला सगळ्या बाजूंनी त्यांना भाजून घ्यायचं आहे. ते अजिबात चिटकत नाहीये, त्यांना सगळीकडे आपल्याला छान भाजायचंय. बघा, अजिबात चिटकत नाही ते. आणि छान असं मस्त बारीक गॅसवर होऊन द्यायचंय. छान होऊन देऊया परत. आणि मधून मधून सतत पलटत राहायचंय त्यांना, सगळीकडनं ते व्यवस्थित मस्त भाजले पाहिजे. तर आता आपण परत थोडंसं झाकण ठेवूया, परत खालच्या साईडनी होऊन देऊया, परत साईडनी कुठे राहतात का ते बघूया, चेक करूया आणि तिकडून पण भाजून घेऊया. आता आपण झाकण काढून बघूया. ते मधून मधून हलवायचे असतील ना तर जळून जातील. हे बघा, चीज बाहेर यायला लागलं, तरी पण आपण मोजरेला चीज नाही घातले. आ हा हा हा, बघा किती सुंदर झालेत आपले. न तळता सुद्धा तुम्ही चीज बॉल खाऊ शकता. हे बघा, तुम्हाला मी दाखवते जवळून पण. इकडून थोडा जिथे आपल्याला थोडंसं असं वाटतंय की थोडंसं इकडून भाजायला पाहिजे तर ते भाजून घ्यायचं आपण अलटून पलटून. तुम्ही बघताय बघा, चीज याचं बाहेर यायला लागलंय. चीज बॉलचं झालेलं आहेत आपले, हे झालेले आहे, आपण काढून घेऊया. हे बघा, आपले सुंदर असे चीज बॉल तयार झालेले आहेत. रेसिपी एकदम पटकन होणारी आहे. आपल्या एका वाटीतून 22 बॉल तयार झालेले आहेत आणि ते पण आपण न तळता चीज बॉल तयार केलेले आहेत. तर नक्की तुम्ही घरी करा, बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी चीज बॉल करायच्या. तुम्ही पनीर घालू शकता, आणखीन भाज्या पण घालू शकता आणि मस्त असं तुम्ही चीज बॉल खाऊ शकता. तर मी तुम्हाला एक फोडून दाखवते. मस्त असं मी सजवलंय बघा त्याला.
आणि आता मी तुम्हाला खाऊन पण दाखवते, चीज फोडून दाखवते. चीज बाहेर यायला लागले. आ हा हा हा, आ हा हा, हे बघा, हे बघा, याच्या पोटातून चीज आले बाहेर. हा हा हा, बघा किती आतून पण सुंदर झालेले आहे. न तळता पण आपले चीज बॉल तयार झालेले आहे. मी खाऊन तुम्हाला सांगते कसे झाले ते. खाते मी. हा हा हा, सॉस बरोबर खा, चटणी बरोबर खा, भारी झालेत एकदम. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटले ना, मग नक्की करून बघा ही रेसिपी. आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. आपण न तळता हे चीज बॉल केलेले आहेत. तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून बघा, खूप सुंदर लागत आहे चवीला. चटणी करा हिरवी, टोमॅटो केचप बरोबर खा, पण हे नक्की चीज बॉल करा. आता बघताय काय, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंय ना, मग घ्या करायला. आणि शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे शिवाय आपण आपल्याला एकदम तळायचे नसतील तर आपण असे गोल गोळे करून कोणी पाहुणे रावळे येणार असतील तर आपण आयत्या वेळेला तळू शकतो. मुलांची काही छोटी पार्टी वगैरे असेल तर असे बॉल मस्त चीज बॉल खायला एकदम छान आहेत. तर नक्की तुम्ही करून बघा आणि मला सांगा कशी झाली रेसिपी. Bye bye.